लातूर जिल्ह्यातील औसा बस स्थानक राज्यात दुसरे तर मराठवाड्यात पहिले. लातूर जिल्ह्यातील औसा येथील बस स्थानकाचा स्वच्छ सर्वेक्षण अभियानात राज्यात दुसरा तर मराठवाड्यात पहिला क्रमांक आलाय. राज्यभरात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवण्यात आलं होतं. यामध्ये लातूर जिल्ह्यातील औसा बस स्थानकाचा राज्यात दुसरा क्रमांक आलाय तर मराठवाड्यात पहिला क्रमांक आलाय. स्वच्छ सर्वेक्षण मध्ये सहभाग नोंदवून औसा येथील सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतः श्रमदान करून सातत्य ठेवल्यामुळे हा क्रमांक आला असून या पुढच्या काळात देखील अजून चांगलं काम आणि स्वच्छता कशी ठेवता येईल याकडे बारकाईने लक्ष देणार असल्याचे आगार प्रमुख स्वामी यांनी सांगितलं आहे.
आपले औसा बस स्थानक हे राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर व मराठवाड्यामध्ये पहिल्या क्रमांकावर स्वच्छतेच्या संदर्भामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान प्रथम सर्वेक्षण अभियानांतर्गत आलेले आहे. तर त्या अनुषंगाने येण्यासंदर्भात माझे जे सर्व कर्मचारी आहेत ते स्वतः मी व आमचे सर्व पर्यवेक्षकीय अधिकारी टीम यांनी दररोज म्हणजे आम्ही श्रमदानातून हे एक प्रकारे नाव आलेलं आहे. आणि हे तसंच इथून पुढचे जे तीन सर्वेक्षण आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्या औसा आगाराचं व औसा शहराचं नाव महाराष्ट्र स्तरावर कशा प्रकारे साध्य होईल या संदर्भात सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे दर म्हणजे श्रमदान म्हणजे कसं आहे की त्याच्यात तीन प्रकार आहेत. एक आहे सुलभ शौचालयाचं, त्याच्या आजूबाजूचं प परवा आम्ही आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून तिथे झाडे लावायचं प्रस्तावित केलेलं आहे व आज तिथे झाडे लावत आहोत. तसेच दुसरं आहे परिसर स्वच्छता. परिसर स्वच्छतेमध्ये जे मातीचे ढिगारे आहेत, झालं खड्डे पडलेले आहेत ते बुजवून घेऊन व मातीचे ढिगारे काढण्याचं काम चालू आहे. तिसरं आहे वृक्ष वृक्ष लागवड. वृक्ष लागवड पस्तीस एक झाडं आम्ही दोन वर्षाची जी पोचलेली झाडं आहेत असे पस्तीस एक झाडं लावलेले आहेत. परत अजून या साईडला पण म्हणजे राईट साईड व लेफ्ट साईड दोन्ही साईडला पण आम्ही बाकी अजून या साईडला या साईडला पस्तीस पस्तीस म्हणजे सत्तर झाडं आम्ही लावलेली आहेत. आणि या दृष्टीनं म्हणजे अजून त्याला ते फिनिशिंग वगैरे करून हे चालू आहे. तसेच मिनी गार्डनसुद्धा आपण बस स्थानकावर केलेलं आहे. अशा स्वरूपामध्ये आम्ही हे स्वच्छता अभियान राबवत आहोत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.